नमस्कार मित्रांनो, रेशन धान्य दुकानातून धान्य घेताना बोटाचे ठसे ई-पॉस मशीनवर येत नाहीत म्हणून रेशन धान्य दुकानातून रिकाम्या हाताने लाभार्थ्यांना परत जावे लागते. मात्र आता प्रत्येक स्वस्त धान्य दुकानात आय स्कॅनर गन असणार आहे. जी 2G ऐवजी आता मिळणार 4G e POS machine ration दुकानात येणार आहे. एक वर्षापूर्वी जालना जिल्हा वर्षा पुरवठा विभागाकडून आधुनिक यंत्रसामग्रीची मागणी करण्यात आलेली होती. येत्या सोमवारपर्यंत ही यंत्रे पुरवठा विभागाच्या ताब्यात येणार आहेत. यानंतर जालना जिल्ह्यातील 1280 स्वस्त धान्य दुकानामध्ये वाटप करण्यात येणार आहे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अंबड तालुक्यातील 195 दुकानासह जिल्ह्यातील 1280 दुकानामध्ये नवीन ई-पॉस मशीन व आय स्कॅनर गन दिली जाणार आहे. रेशन धान्य वितरणात पारदर्शकता येण्यासाठी शासनाने ई-पॉस यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. यामध्ये व्यक्तीच्या बोटाचे ठसे घेऊन त्यांना धान्य दिले जाते. जिल्ह्यातील सर्वच रास्त भाव म्हणजे स्वस्त भाव दुकानात ई-पॉस यंत्र आहेत. मात्र आता काही जणांच्या बोटावरील रेषा पुसट होतात, म्हणजे दिसत नाहीत. विशेष म्हणजे गवंडी काम करणाऱ्या व्यक्ती आणि धुणी भांडी करणाऱ्या महिला यांना ही समस्या जाणवते. अशा लाभार्थ्यांना कुटुंबातील अन्य व्यक्तींना आणून त्याचे ठसे देऊन धान्य घ्यावे लागते. यामुळे आता आधुनिक पद्धतीचे आय स्कॅनर गन दिले जाणार आहे. ज्या व्यक्तीच्या हाताचे ठसे ई-पॉस मशीन यंत्रणावर येणार नाहीत त्याचे ठसे त्याच्याऐवजी डोळे स्कॅन करून त्यांना धान्य दिले जाणार आहेत. वाटप सुरू करून जिल्ह्यातील 1280 स्वस्त धान्य दुकानासाठी आय स्कॅनर गन व 4G e POS यंत्राची मागणी केलेली होती. इतर जिल्ह्यातील यंत्राचे वाटप झालेले आहे. येत्या सोमवारपर्यंत आधुनिक यंत्रसामग्री पुरवठा विभागाकडे येईल. ही माहिती सविता चौधर, जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दिलेली आहे. 3 वर्षापासून नवीन अद्ययावत मशीन मिळाव्यात ही मागणी स्वस्त धान्य दुकानदार संघटना करत आहे. नवीन यंत्र आल्यामुळे कमी वेळेत जास्तीत जास्त ग्राहकांना धान्य दिले सुलभ होईल. नवीन मशीनीमधील आय स्कॅनर तंत्रज्ञानामुळे ज्या कार्डधारकाचे बोटाचे ठसे येत नाहीत त्यांना लाभ देणे आता सोय होणार आहे. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.